नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं आता जिल्हा परिषद गट आणि गणांच्या रचना नुकतीच जाहीर झाली असताना फलटण तालुक्यात इच्छुकांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यावेळची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत काटेकी टक्कर होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. यामध्ये प्रामुख्याने राजेगट आणि विरोधी महायुतीचे घटक पक्ष भारतीय जनता पक्ष आणि इतर पक्ष यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचे चर्चा फलटण तालुक्यात रंगत आहे. फलटण तालुक्यात यावेळेस जिल्हा परिषदचा एक गट वाढलेला असून पंचायत समितीचे दोन गण वाढले आहेत. 2017 साली झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये अतिशय तुल्यबळ लढती झाल्या होत्या. त्यामध्ये मात्र राजे गटाने एक हाती पंचायत समितीवरती सत्ता मिळवली होती, तर विरोधी गट त्यावेळचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाला मात्र जेमतेम जिल्हा परिषदची एक जागा आणि पंचायत समितीच्या दोन जागा मिळाल्या होत्या. राजे गटाला तब्बल 6 जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या 12 जागा विजय झाल्या होत्या. यामध्ये राजे गटाने गिरवी वगळता तालुक्यातील इतर सर्व 6 जागा, त्यामध्ये तरडगाव, साखरवाडी, विडणी, गुणवरे, कोळकी, हिंगणगाव या गटामध्ये राजे गटाने दणदणीत विजय मिळवला होता. तर एकमेव गिरवी जिल्हा परिषद गटातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाच्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर ह्या जिल्हा परिषदेवरती निवडून गेल्या होत्या. तर पंचायत समितीमध्ये राजे गटाने तब्बल 12 जागेवरती विजय मिळवला होता. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाला केवळ सुरवडी या गणातून, तर गिरवी गटामधून दिगंबर आगवणे यांच्या पत्नी या ठिकाणावरून विजय झाल्या होत्या. या दोन जागा फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाला मिळाल्या होत्या. दरम्यान 2017 नंतर पुलाखालून बरेच पाणी गेले आणि यामध्ये 2020 साली रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळाली. यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार झाले आणि तेव्हापासून तालुक्यामधील संघर्ष जोरदारपणे वाढू लागला. याच वेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची तालुक्यामध्ये ताकद वाढत गेली आणि यानंतर मात्र दोन वेळेस लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेस तुल्यबळ सामना पाहायला मिळाला. यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी टोकाचा विरोध करून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पराभवासाठी जोरदार कसून प्रयत्न केला आणि याचमुळे 2025ला झालेल्या लोकसभेमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघामधून पराभूत व्हावं लागले. यानंतर मात्र माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विधानसभेसाठी आक्रमक भूमिका घेतली आणि माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे महायुती विरुद्ध राजे गटामध्ये विधानसभेला तुल्यबळ सामना झाला, ज्या ठिकाणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी आमदार सचिन पाटील यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावरती विजय करून या ठिकाणी तालुक्यामध्ये पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. अशा पद्धतीनं विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर राजेगट आणि माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये कमालीची चुरस निर्माण झाली आणि याचमुळे आता आगामी काळामध्ये होणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक यामध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. तसा विचार केला तर फलटण तालुक्यामधील 131 ग्रामपंचायती आहेत, यामधल्या बहुतांश ग्रामपंचायती या राजे गटाच्या ताब्यात आहेत. मात्र या ठिकाणी आता पहिल्यांदाच गेल्या 30 वर्षानंतर आमदारपदी विरोधी गटाचे म्हणजेच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाचे आमदार सचिन पाटील हे आमदार झाल्यामुळे आता दोन्हीही ताकदी तुल्यबळ झाल्या आहेत. याचबरोबर इतर पक्षी आहेत, यांच्याही भूमिका महत्त्वाच्या ठरणार असतानाच आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सत्तेसाठी, पंचायत समितीच्या सत्तेसाठी काटेकी टक्कर होणार असून पंचायत समितीच्या 8 किंवा त्यापेक्षा जास्त जागा मिळवताना दोन्ही आघाड्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करावे लागणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, फलटण पंचायत समितीवरती कोणाच्या जागा जास्त लागतील, त्याचबरोबर पंचायत समितीच्या 16 गणामधून कोण विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं, याबाबत आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.